काही दिवसापूर्वी नेकरू बीड येथे जे बंकट स्वामींच्या पुण्यतिथीच्या उत्सवानिमित्त जो वसंत गडकर साहेबांचं कीर्तन झालं, त्यामध्ये त्यांनी अनावश्यक आणि ह्याच्या बाबतीत तुकाराम महाराजांच्या बाबतीत जे काही वक्तव्य केलं त्याचा आम्ही देहू संस्थांतर्फे निषेध व्यक्त केलेला आहे आणि पुढील कारवाई आपली पोलीस म्हणजे ह्याच्या कायद्याच्या संदर्भातनं त्याचं हे केलेलं आहे. संदर्भात आमचं असं म्हणणं आहे की शासनाने आता हे महापुरुषांच्या बाबतीत जे काय वेळ वेळोवेळी वक्तव्य केली जातात त्या बाबतीत कुठल्या तरी एक कायदा करावा किंवा त्यांना अटकाव होईल किंवा हे होईल असं काहीतरी हे करावे. तेच म्हणणं आहे ना, शासनाने थोडंसं त्याच्या त्यांना ब हे करावं ना, बंधन करावं ना काहीतरी. आता वारंवार त्यांनी वक्तव्य करायचं, आम्ही निषेध करायचा. त्या आता हे चाळीस चाळीस वर्ष कीर्तन करत असताना जर असे लोक जर हे करत असतील तर मग काय बोलणार त्याच्यात.